श्रीराम. रामकथा प्रिय अंजनी तनया, आता बहु सत्वर यावे, करा अलंकृत आसन शुभ हे, दिधले आम्ही सद्भावे. कपटवेषानं आलेल्या शूर्पणखेला सौमित्रानं नकटी केलं. एकट्या रामानं त्रिशिराखत 14 सहस्र राक्षसांचा वध केला आणि आता कुंभकर्ण आणि रावणाचा वध करूनच अयोध्यागमन करायचे असा श्रीरामानं पण केला आहे. अशा प्रतापी श्रीरामाचा पशुपक्ष्यांनाही धाक आहे आणि म्हणून मी वनामध्ये निशंक वावरते असे म्हणून तिने अतिथीला म्हणजे रावणाला आसन दिले. तो तिच्या सन्निध जाऊ लागला, म्हणजे सीतेच्या. तो त्याला लक्ष्मण रेखा दिसली. खाली पहावे तो पाताळापर्यंत, वर पहावे तो आकाशापर्यंत. सत्वगुण संपन्न लक्ष्मणानं जानकीच्या संरक्षणासाठी आखलेली रेखा उल्लंघन करण्याचे सामर्थ्य रावणामध्ये नव्हते. आता सीताहरण करता येणार नाही. मारीचही गेला. श्रीराम आला तर आपली 10ही मस्तकं छेदील. काय करावे त्याला सुचेना. रावण कपटी जाळे पसरवतो. संन्यासी स्त्रियांच्या जवळ आला तर महापापी. संन्यास धर्मामध्ये स्त्रियांचे दर्शन निंद्य, संभाषण निंद्य, सान्निध्य तर अतिशय निंद्य. श्रीराम नेटका परमार्थी, तरी त्याने का हा धर्माआड ही रेखा ठेवली याविषयी मला कळू देत नाही. या वनातील राक्षसांना भीत भीत मी वनामध्ये आलो. तुम्हाला मनुष्यवेषामध्ये पाहून भिक्षेसाठी आलो. तू मनुष्यवेषातली राक्षसी सुंदरी तर नाहीस ना? अत्यादराने बोलावून आत नेऊन माझे भक्षण करशील हे ऐकून सीता, आम्ही निशाचर नसून अतिथींचे किंकर आहोत. तेव्हा रावणाने सीतेला बाहेर काढायला एक युक्ती योजली. मी भुकेनं अत्यंत व्याकुळ झालो असून त्यामुळे माझ्या डोळ्यापुढे अंधारी येत आहे. अतीतावरती कृपा असेल तर बाहेर येऊन भिक्षा घाल. गंगातीरी जाऊन सावकाश आहार घेईन. मला भूक सहन होत नाही. तरी भिक्षा देणार नसलीस तर मी लगेच परत जातो. तेव्हा सीता, आपण विन्मुख जाऊ नका. विन्मुख गेला तर राम लक्ष्मणाला युद्धामध्ये जय मिळणार नाही. अतिथीला सुखी केले तर भगवंतही सुखी होतो. राम लक्ष्मणही यशवंत होतील. लक्ष्मणानं घातलेली मर्यादा राखली तर अतीत विमुख होईल. त्या पापानं श्रीरामही दुःखी होईल असा विचार करून भिक्षा आणण्यासाठी ती गुंफेमध्ये गेली. इकडे सर्व देव ऋषी स्वर्गामध्ये कासावीस होऊन ब्रह्मापाशी येऊन देवाची बंधनातून मुक्त होण्याची वेळ आली आहे. आत्ताची ही लग्नघडी आहे. भिक्षा देताना रावण सीतेला धरेल आणि सीतामाता जगदंबा त्याचं क्षणामध्ये भस्म करेल. मग रघुनाथ लंकेला येणार नाही आणि देवाचं बंधन इंद्रजीत सोडणार नाही असा विचार करून गुंफेमध्ये येऊन सीतेला भिक्षा न घालण्याची विनंती केली. अतिथी रूपाने रावण तुझे हरण करण्याला आला आहे, तेव्हा सीता अतिथी विन्मुख परत गेला तर रामलक्ष्मणांना दुःख होईल. तुम्ही देव सर्वज्ञ आहात, मला विवेक सांगावा. तेव्हा सीता म्हणते, रावण म्हणजे 10 तोंडांचा किडा आहे, त्याची मला भीती नाही. तेव्हा देव तुम्ही दोघांचे अवतार आमच्या बंधविमोचनासाठी झालेला आहे याची आठवण करून देतात. तू गुप्त स्थितीमध्ये राहा, आम्ही माईक सीता करून भिक्षेसाठी पाठवतो. तेव्हा सीता म्हणते, हे काम विधाताही करू शकणार नाही. जशी माझी सगुण माया तशी माझी तद्रूप छाया. मी भिक्षा द्यायला पाठवते, ती छाया मी भिक्षा द्यायला पाठवते. शरीराची ठेवण रूप अगदी समान की सुरवर, यक्ष, दैत्य, दानव, मानव ह्या सर्वांना हीच सीता सत्य असे मानले. सद्भावाने सीता अग्निमुखी राहून भिक्षेला येताना सर्वांनी सीतेच्या छायेला पाहिले. मर्यादा रेखा ओलांडून सीता भिक्षा देण्याला गेली असता अतीताने सीतेच्या हाताला धरलं तर तिने हिसडा मारून रावणाला खाली पाडलं. तो अतीत न राहता 10 तोंडे 20 भुजांचा रावण प्रकट होऊन मी लंकेचा राजा असून तुला पट्टराणी करतो असे म्हणू लागला. मी ब्रह्माचा नातू, कुबेराचा धाकटा बंधू असून माझा वंश अतिशय शुद्ध आहे. राम तापसी दीनवदनी आहे. तू त्याचा छंद सोडून दे, मी तुला पट्टराणी करेन. मंदोदरीला मुख्य सेवक करून 80 सहस्र राण्या तुझ्या सेवेला देईन. मी तुझ्या सदैव आज्ञांकित राहीन. तुला सर्व प्रकारचं सुख देईन. तू अशोकवन पाहशील तर तुझे तन मन निवेल आणि दशानन धन्य आहे असं म्हणशील. सीता राम राम म्हणून आक्रंदू लागली. रावणाला कामाने तिच्या प्राप्तीची घाई झाली होती. तो तिला आलिंगन देण्याचा प्रयत्न करू लागला. तेव्हा सीता मला भोगू पाहशील तर जळून मरशील. इंद्रानं अहिल्याभीष धरला तेव्हा त्याच्या सर्वांगाला भेगा पडल्या. तसा माझा अभिलाष धरशील तर रामाच्या बाणाच्या धारेनं मरशील. श्रीराम जगाचे जीवन आहे. अतिथींच्या कपटवेशाने येऊन संन्यासरूप घेऊन स्त्री लंपट होतो आहेस. विषय गोडी दाखवलीस तर अमिषाने मासा मरतो तसा मरशील. श्रीराम वनात येण्याला निघाले तेव्हा 27 वर्ष व मी 18 वर्षाची हे तू वशिष्ठांकडून ऐकले आहेस. आणि तू केवढा म्हातारा, विषयोपभोग घेता घेता तुला जरा आली आणि आता माझा अभिलाष धरून का मरतो आहेस? रघुनाथ धावत येऊन एका बाणामध्ये तुझा घात करेल. रामानं तिला खांद्यावर घेऊन खराला रथ इथं आणायला सांगून रथामध्ये बसून लंकेला जायला निघतो. आता सीतेचे आक्रंदन ऐकून जटायू रावणाला दंडून दारुण युद्ध होईल आणि सीतेला सोडवेल. हा कथाभाग पुढील अध्यायामध्ये पाहू. या ठिकाणी भावार्थ रामायण अरण्यकांडातील जानकी रावण हरण नाम 16वा अध्याय संपूर्ण झाला. अध्याय 17वा. सीतेला रावणाने रथात बसवल्यावर ती भूमीवरती अंग टाकू लागली. तेव्हा रावणानं तिला धरून बसवलं. सीता अत्यंत राम लक्ष्मण वेगे धावा म्हणून आक्रोश करू लागली. सौमित्राला आपण दुःख दिले आणि त्याची लगेचच प्रचिती आली म्हणून तिला अत्यंत पश्चाताप होऊ लागला. सौमित्राला राम भेटला आणि मला मात्र श्रीराम भेट होणं अवघड आहे. मी माझे मलाच अतिदुःखामध्ये ओढवलं आहे. हे लक्ष्मणा, मी तुझ्या चरणी माथा ठेवते. तू मला माता मानले आहेस. मला उदार मनाने क्षमा कर. हे निष्पाप श्रीरामा, मी लक्ष्मणांना छळलं म्हणून कृपा करून रागावू नकोस. हे लक्ष्मणा, राघवाला बरोबर घेऊन रावणाचा गर्व हरण करून प्रताप दाखवायला ये. माझ्या छळण्यानं मी तुला दूर केला, तो राग सांडून दे. हे सौमित्रा, लवकर ये. मी तुझे माझ्या केसाने चरण झाडीन. तू माझा जनकजननी सखा सांगाती आहेस. कळवळ्यानं ये, मला सोडव. हे श्रीरामा, मी पापी आहे म्हणून माझी उपेक्षा करू नकोस. रामनाम स्मरल्यानं सर्व पापं नाहीशी होतात. देवांना बंधनातून मुक्त करायला वनामध्ये आलास. माझ्यावरती आलेलं संकट तातडीने कृपा करून निवारण कर. मी मृगाची काचोळी मागितली आणि सर्व सुखाची होळी झाली म्हणून सौमित्राला रामामागे वनात धाडले. श्रीराम मला अंतरला म्हणून भ्रतार जे जे संतोषानं देतो तेथे स्त्रियांना पावन होते. भ्रताराजवळ काहीही मागू नये, निंदजीने जगावं लागतं. सीतेला स्वतःलाच संताप येऊन अनुताप होतो. अत्यंत दुःखाने श्रीरामाला निरोप धाडायला कोणी आहे का ते पाहू लागते. तो समस्त ब्राह्मण आपल्या पत्नींना घेऊन घाबरून पळाले होते. तेव्हा जनस्थानातील वृक्ष, लता, तृण, पाषाण, पशु, पक्षी, आकाशातील गुप्त देवता, पंचमहाभूते सर्वांना नमस्कार करून विनवलं की मला रावण धरून नेत आहे. श्रीरामाला त्वरित ये म्हणून निरोप सांगा. रावणाचा वध करायला ये. मी त्यांना दिसले नाही तर स्वर्ग, मृत्यू, पाताळ सगळीकडे शोधून लक्ष्मणाला बरोबर घेऊन रावणाचं निर्दाळण अर्धा क्षणही न लागता करेल, मला सोडवेल. रावणानं माझं हरण केलं आहे हे समजल्यावर तो सर्व राक्षसकुलाचा घात करून मला सोडवेल. हे श्रीरामा, तुझ्या देहरूप घराची चोरी होऊन तुझ्या पत्नीचं हरण झालं आहे. ही चराचरात लाजेची गोष्ट आहे. या लाजेसाठी माझी सोडवणूक करावी असं म्हणून दीर्घ स्वरानं विलाप करू लागली. तिचे अश्रू आकांत पाहून सर्व सृष्टीत दुःख होऊन लोचनातून पाणी येऊ लागलं. सीतेचे रुदन ऐकून रावणही घाबरला. रघुनंदन आला तर निश्चित प्राण घेईल म्हणून सीतेला पोटाशी धरून आकाशमार्गे रथ नेऊ लागला. रावणानं सीतेचं हरण केलं तेव्हा जटायू वनक्रीडेसाठी गेला होता. तो सीतेचे रुदन ऐकून सवेग आला आणि रावणाला म्हणाला, त्रैलोक्याचा राजा रघुनंदनाचा मी जटायू भक्त आहे. पंचवटी समीप माझे पहाऱ्याचे नाके आहे. तू उन्मत्त, चार चौकड्यांचे राज्य असलेला मोठा राजा श्रीरामाची कांता चोरून नेतोस. महानष्ट महापापी, मी तुझा निपात करून तुझी 10ही शिरकमळ छेदीन. पर्वतप्राय प्रचंड पंखाने जटायूनं रावणाचा रथ थांबवला. तेव्हा रावण अत्यंत क्षोभून बाणाचा वर्षाव करू लागला. प्रचंड ताकदीनं सर्व बाण चोचीने झेलत श्रीरामाची कांता चोरून तुझ्या कीर्तीची अपकीर्ती झाली आहेच आणि आता पापामुळे तुझी शक्तीही क्षीण झाली आहे. तेव्हा तुम्हा राक्षसांना मारून मी श्रीरामाचे कार्य साधेन. जटायू रावण संग्रामामध्ये जटायू रावणाचे सर्व बाण आपल्या पंखाने परतवून त्याचा बाणप्रताप क्षीण केला. रावणाने आकांत केला तरी जटायू रथ पुढे हलू देईना. तेव्हा अतिप्रयासानं सीता हाती आली आहे. लंकेला गेलो तर तिथे रघुनाथ येऊ शकणार नाही. शतबाणांचा एकत्र वर्षाव करूनही ते चुकवतो आणि मग मागोमाग श्रीराम आला तर मला सहाय्य करायला इंद्रजित किंवा कुंभकर्णही नाही म्हणून संतापला आणि भीतीनं थरथर कापू लागला. तेवढ्यात जटायूनं वेगानं येऊन आपल्या पंखानं रावणाचे धनुष्याचा भंग करून शशांक छत्राचा भंग केला. मुकुट खाली पाडला आणि अंगप्रत्यंगावरती नखाने विदारू लागला. चोचीनं रथ उचलून गगनात नेला. रावणानं रथातून उडी मारली. पिशाच्च वचनी खर रथामध्ये होता आणि नखाग्राने मारले. रथ, घोडे, सारथी यांचा नाश करून रावणाला जमीनदोस्त केलं. जटायूचा पुरुषार्थ आणि पराक्रम, श्रीरामाच्या कार्यासाठी केलेलं तप पाहून स्वर्गीचे देवसुद्धा धन्य धन्य झाले. सीतेला सोडले तर तिन्ही लोकांमध्ये आपल्याला लघुता येईल. मी कैलासपती शंकराला जिंकला आहे. अजूनही देव माझ्या बंदिवासामध्ये आहेत. त्या माझ्या जटायूने गर्वहरण केलं आहे. म्हणून रावण गुप्त स्थितीमध्ये सीतेला कडेवर घेऊन खेचरी गतीने आकाशामध्ये गुप्त होतो. जटायूला अरुण भेटतो. दिव्य दृष्टीनं जटायू रावणाचा पाठलाग करून आपल्या पंखानं, चोचीनं त्याला संपूर्ण घायाळ करतो. प्राणावरती बेतल्यावर सीतेला सोडून पळून जातो. जटायू रावणाला, तू सीतेला सोडले आहेस तर मग मी तुला मारणार नाही, जीवदान दिले आहे. जटायू केवळ पक्षी नसून महाबलवान शूर धर्मात्मा होता. परंतु आता सर्व देवांमध्ये सीता लंकेला नेली नाही तर आम्ही बंधमुक्त कसे होणार असे स्वर्गीच्या देवांचे मनात आले आणि तो रावणाने जटायूला द्वंद्वयुद्धाचे आव्हान दिले. प्रथम शस्त्रबाणांच्या जटायूने चुरा करून टाकला. तेव्हा मुष्टियुद्ध लाथानी मारू लागला. तेही जटायूनं पंख आणि चोचीनं घात केला. जटायूनं मोठेच संकट मांडले. कोणताच उपाय चालेना म्हणून रावण दुःखी झाला आणि आता कपट धरून छळून मारावे म्हणून युक्तीने जटायूला श्रीरामाची शपथ घालून तुझं मरण कशात आहे ते मला सत्य सांग. हरिभक्त स्वतःचा अंत झाला तरी कधीही असत्य बोलत नाही. जटायू रावणाला तुझा मृत्यू कशामध्ये आहे ते सांग, मग मीही सांगेन असं म्हणाला. जटायूनं आपलं मरण दोन्ही पंखांमध्ये आहे असं शुद्ध आणि सात्विक भावानं सत्य सांगितलं. जटायूवरती रावण वर्मी आघात करून दोन्ही पंख छाटले. मूर्छित होऊन पडतो. जटायूनं रावणाचे वाम अंगुष्ठ छेदले. जटायूला मरण यातना मुखाने श्रीरामस्मरण, चित्तामध्ये श्रीरामचिंतन आणि नयनाने श्रीराम अवलोकन आणि हृदयामध्ये श्रीराम ध्यान करू लागला. श्रीरामासाठी प्राण वेचला. श्रीराम कृपाळू होऊन सर्वरूप संपूर्ण अत्यंत प्रेमयुक्त अंतःकरणानं भेटायला आला. सृष्टीमध्ये देह पडल्यावर भक्तांच्या भेटीसाठी देव येतो. जटायू जन्ममरणातीत जाऊन रावण माझा वैरी नसून माझ्या परमार्थाला सहाय्यकारी होऊन या चराचरामध्ये मला श्रीराम भेटवला म्हणून आनंदभरीत होऊन सुखी झाला. या ठिकाणी भावार्थ रामायण अरण्यकांडातला जटायू छलन वधो नाम 17वा अध्याय संपूर्ण झाला. अध्याय 18वा. पंख उपडलेला जटायू भूमीवरती मूर्छित पडलेला पाहून त्याच्या दुःखाने सीताही अत्यंत व्यथित झाली. माझी सोडवण करण्यास आला आणि त्यालाच मरण आले. माझ्यासाठी आपले प्राण वेचले. वेळेवर श्रीराम आला असता तर तुझा प्राण वाचला असता आणि माझीही सोडवणूक झाली असती. रावण मनामध्ये विचार करू लागला, श्रीरामाचे चराचर सहाय्यकारी आहे, सीतेला कोणीही येऊन सोडवेल. शंकरामुळे जटायू विघ्न टळलं आणि आता लंकेकडं शीघ्रगमन करावे असं म्हणून सीतेला धरायला धावला. तेव्हा सीता, तू मला लंकेला नेलेस तर सर्व राक्षस कुळाचा घात, समुद्र, लंका एका बाणामध्ये श्रीराम पीठ करून टाकेल असं म्हणताच रावणानं धावून तिचे केस धरून ओढले. तेव्हा रागानं त्याला लोटले. तेव्हा धक्क्याने भूमीवर जाऊन पडतो. तिचा प्रताप पाहून सीता युद्धामध्ये दुर्धर आहे हे रावणाला कळून चुकलं. त्याने तिला 20 हातांनी आवळून नेऊ लागतो. सीता निर्बल असती तर रावणाने तिचा उपभोग घेतला असता. तिची सबलता जाणून शरणागत होऊन प्रार्थू लागला. सीतेने सीतेचे परत हरण झालेले पाहून सर्व भूचर, जलचर, पशु, पक्षी, स्थावर, जंगम तळमळू लागले. आपल्याला सोडवायला रघुनाथ धावत येईल या आशेनं सीतेनं मार्गावरती जागोजाग माळेतील फुले सुमने टाकत गेली. महापर्वत ओलांडून अत्यंत कठीण मार्गानं जाऊ लागला. मोठमोठे पर्वत, कृष्णा, वेण्णा, तुंगभद्रा नद्या पार करून लंकेला जाऊ लागला. तरी अजून श्रीराम येत नाही म्हणून चिंताक्रांत झाली. वाटेत जाताना पर्वतमाथ्यावरती 5 वानर बसलेले पाहून सीता आपल्या उत्तरीयामधले अलंकार बांधते. त्यामध्ये ते जडावाचे अलंकार, बांगड्या, कडी, अंगठ्या पितांबरामध्ये बांधून रामाला आपला शोध लागावा म्हणून खाली टाकते. ती हनुमंताच्या हातामध्ये पडतात. सुग्रीवादींना हे आकाशातून कसं काय आलं म्हणून आश्चर्य वाटलं. त्यांचे माथी सभाग्य भाग्य असेल, त्यांच्या हाती श्रीराम मुद्रिका आली म्हणून हनुमंताला आनंद झाला आणि श्रीराम कार्याला प्रेरणा मिळाली. श्रीराम वेगे धाव हा सीतेचा सीतारव ऐकून आकाशातून कोण बोलतो आहे म्हणून अपूर्व वाटू लागले. श्रीराम नामांकित गोष्टी नभाच्या पोटी ऐकू येत आहेत म्हणून वरती पाहू लागले. तो दृष्टीला दिसेना. आकाशवाणी म्हणावी तर आक्रंदन ऐकू येत होते. सीतेचे आक्रंदन ऐकून हनुमंताला स्फुरण आलं. तिची सोडवणूक करण्यासाठी अत्यंत रागाने डोळे वटारून भूमीवरती शेपूट आपटून अत्यंत दैदिप्यमान काळाग्निरुद्र दशावनाने दशावदनाचे निर्दालन करण्यासाठी जणू काही सर्व गगन गिळू पाहत आहे असे अत्यंत भ्यासूर वदन दिसून अत्यंत रागाने थरथर कापू लागला. हनुमंताचे ध्रुवलोकांसम उड्डाण पाहून घाबरून रावण तळामध्ये जाऊन लंकेला गेला. रावण लंकेला गेलेला पाहून हनुमानानं आपला क्रोध शांत करून लंकेमध्ये जाऊन लंका जाळून राक्षसांचा घात करण्याचे ठरवतो. इकडे रावणाला सीता प्राप्त झाली म्हणून उल्हासाने नाचू लागला. सीतेला भावी सुखाचे प्रलोभन दाखवू लागला. अत्यंत कठीण पर्वत समुद्र पार करत आकाशमार्गाने आणले आहे. राम लक्ष्मण एवढा दुस्तर मार्ग, घनदाट जंगले, उंच पर्वत, क्रूर श्वापदे, अनेक नद्यांचे प्रवाह, सागर पार करून कसा काय रघुपती येईल? आणि जरी आले तरी दोन हाताचे, मानव दोघांचे 4 भुज, माझे एकट्याचं 20 भुज, भुज म्हणजे हात. मी या दोघांना क्षणामध्ये मारेन आणि आता रघुनाथ येणे शक्य नाही. तू आता माझ्याबरोबर राज्य, अनर्घ्य रत्न, अलंकार, चंदन, कस्तुरी, कुमकुम केशरांचे विलेपन करून सुमनांची सुखशय्या, दोघे आपण विमानामध्ये बसून क्रीडा करू. अशोकवनामध्ये सुख भोगू. इंद्रादिक सुरवर तुझ्या आज्ञेनं किंकर होतील. अंतःपुरामध्ये मंदोदरीसहित अनेक दासी तुझ्या सेवेला असतील. मृगाचीच काचोळी काय, मी तुला मुक्ताफळाच्या अनेक काचोळ्या देईन. तू रावणाची पट्टराणी हो. सीता रावणाचा धिक्कार करते. तुझ्यासारखा दुष्ट आणि निर्लज्ज दुसरा कोणी नाही. भीक मागताना माता मानलेला आता पत्नी करू पाहतोस. संन्यासी असून चोरी करतोस. यतिधर्मी आणि परस्त्रीचा अभिलाष धरतोस. जटायुषी युद्ध करताना दाती तृण घेऊन पळालास. श्रीरामाची त्याला शपथ घालून मरण विचारलेस आणि कपटाने मारलेस. हे अत्यंत अधर्मी दूषणावह आहे. माझा अभिलाष म्हणजे तर शूर्पणखेसारखी तुझीही अवस्था राम करेल. स्तनपान करणाऱ्या बाळाला उत्तम पक्वान्ने दिली तर ती त्याला खाता येणार नाहीत. तसं लंकानाथाला जानकी ऐरावतावरती इंद्राची शोभा सत्ता त्यावरती खर बसू लागला तर मरण ओढवले. तसं सीतेचा अभिलाष धरलास तर सकुळ गोत्र मरशील. अशा नाना प्रकारे सीतेने रावणाची निर्भत्सना केली. रावणाने राक्षसांच्या मध्ये अतिशय बलवान, कपटामध्ये अत्यंत प्रवीण अशा 8 राक्षसांना बोलावून तुम्ही सर्व एकत्र रावणवधासाठी सादर व्हावे म्हणून सांगतो. श्रीरामांनी त्रिशिरा, खर, दूषण राक्षसा आदींचा वध अत्यंत पराक्रमानं केलेला आहे. त्याला समोरासमोर करून मारणं अथवा समोरासमोरून करून मारणं अवघड आहे. गुप्त मार्गानं गुप्तपणानं त्याचा वध करावा. त्यानंतर रावणानं उत्तम शृंगारलेल्या महालामध्ये सीतेला आणले. रावण तिला एकांतामध्ये नेत असताना जसे जगदंबेचे शुंभ निशुंभांना चंडमुंडित केले तसे रावणाला मी खंड विखंड करेन या आत्मविश्वासामुळं त्याच्याबरोबर ती महालामध्ये जाते. श्रीरामसेवेचे फळ माझ्या अंगी रावणाशी द्वंद्व करून निर्दाळण करण्यास आणि श्रीरामशक्ती येऊन रावणाला किड्याप्रमाणे झिडकरून टाकेन. जय जय रघुवीर समर्थ.